बातमी आहे पुण्यातून. पुण्यात पुन्हा टोळी युद्धाचा भडका उडणार का, ही भीती निर्माण होण्याचं कारण आहे pune पोलिसांनी केलेली एक कारवाई. वर्षभरापूर्वी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची हत्या झाली. या हत्येच्या बदल्याची आग आता धुमसतीये. आंदेकर टोळीकडून आरोपींना संपवण्याचा कट रचला जात होता, मात्र पोलिसांनी हा कट उधळून लावला. नेमकं घडलं तरी काय याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
आधी गोळीबार, मग धारदार शस्त्रानं वार. घटना आहे 1 सप्टेंबर 2024ची. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांच्या हत्येचा हा थरार. पुण्यातील डोके तालीम चौकात वनराज आंदेकरांची निर्घृण हत्या झाली. या हत्येला वर्ष पूर्ण होत नाही तोवर बदल्याचा कट रचण्यात आलाय. या हत्येचा बदला घेण्याचा प्रयत्न आंदेकर टोळीकडून सुरू होता. त्यासाठी हत्येतील आरोपींच्या घराचीही रेकी करण्यात आली. पुण्याच्या katraj ambegaon pathar परिसरात रविवारी रात्री संशयास्पदरित्या फिरणाऱ्या dattatray kaleला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यावेळी आंदेकर टोळीच्या निशाण्यावर असलेल्यांचे फोटो आढळून आले.
याबाबत खरं तर तपास चालू आहे, त्याच्यामुळे मला आपल्याला त्या गोष्टींचा उलगडा आत्ता सांगता येणार नाही, परंतु पोलीस त्याच्यामध्ये पूर्णपणे सखोल तपास करत आहेत. काही आरोपी जे आहेत ते त्याच्या शोधात पण आहोत आपण आणि तेही मिळतील, त्याही त्यांच्यावरही तितक्याच पद्धतीने कठोर पद्धतीने कारवाई होईल. त्याच्यात अजूनही इतर कोणी जर समाविष्ट असेल तर त्यांची सुद्धा अजिबात हयगय केली जाणार नाही.
सख्या बहिणीनं आणि मेहुण्यानंच वनराज आंदेकरांची हत्या केली. या प्रकरणी बहीण sanjivani komkar, मेहुणा jayant komkarसह 22 जणांना अटक करून mcoca अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र या हत्येचा मुख्य सूत्रधार सोमनाथ गायकवाडला मानला जात आहे. त्यामुळे somnath gaikwad आणि त्याच्या साथीदारांची रेकी केली जात होती. अटकेत असलेल्या dattatray kaleनं somnath gaikwad आणि त्याच्या साथीदारांवर नजर ठेवण्यास सुरुवात केली.
दत्ता काळेबरोबर या गुन्ह्यामध्ये इतर 7 आरोपी आहेत. या 7 आरोपींमध्ये अमन पठाण असेल, यश पाटील असेल, सूरज मिरगू असेल, अमित पाटोळे, स्वराज वाडेकर, krishna andekar, तर हे सगळेजण आणि यश मोहिते हे सगळेजण त्यामध्ये आरोपी आहेत.
वनराज आंदेकरांचा सख्खा भाऊ कृष्णा आंदेकरच्या सांगण्यावरून रेकी केल्याचं dattatray kaleनं कबूल केलं. पुण्यातील आंदेकर टोळीचा 4 दशकांचा रक्तरंजित इतिहास राहिलाय. गेल्या काही वर्षांपासून या टोळीची सूत्र वनराज आंदेकरांचे वडील सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरांकडे आहेत.
मात्र विरोधी टोळ्या संपल्यानंतर आंदेकर टोळीचा अंतर्गत संघर्ष सुरू झाला आणि त्यातून बंडू आंदेकरांच्या मुलीनं म्हणजे संजीवनीनं सख्ख्या भावाची म्हणजे वनराज आंदेकरांची हत्या केली. याच हत्येच्या बदल्याची भावना आता धुमसते.
गुन्हेगारीचा आणि गुन्हेगाराचा देखील शेवट हा गुन्ह्यांनीच होतो, हा इतिहास आहे. आंदेकर टोळीच्या बाबतीत तर या इतिहासाची अनेकदा पुनरावृत्ती झाली आहे. मात्र अनेकांचे बळी गेल्यानंतर देखील या टोळीचं वर्तमान बदलण्यास तयार नाही, ज्यामुळे भविष्यात पुण्यात टोळी युद्धाचा धोका आणखी भडकण्याची भीती व्यक्त होतीये. कॅमेरामन अमोल गवाळे, समंदार गोंजारी, एबीपी.